भारतीय जनता पार्टी पालघर जिल्हा बुद्धिजीवी संमेलन व प्रबुद्ध नागरिक संवाद कार्यक्रम जव्हार येथे संपन्न झाला. संमेलन संवाद कार्यक्रमाअंतर्गत पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, पालघर लोकसभा खासदार हेमंत सावरा, विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, बाबजी काठोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. माननीय भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत विविध क्षेत्रातील राष्ट्रप्रती योगदान दिलेल्या नागरिकांना आलेले प्रमुख पा मान्यवरांच्या हस्ते सन्मान देऊन सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्ताने सन्मान देऊन विविध क्षेत्रातील नागरिकांना सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट पत्रकार म्हणून महाराष्ट्र राज्य टेन कार्यकारी संपादक जहीर हमीद शेख यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख मान्यवर भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, पालघर लोकसभा खासदार हेमंत सावरा, विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, बाबजी काठोळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखा थेतले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, ज्योतिताई भोये, माजी सभापती विजया लहारे, जव्हार पूर्व तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, पश्चिम तालुका अध्यक्ष विठ्ठल थेतले, मोखाडा पूर्व तालुका अध्यक्ष संतोष चोथे, विलास चव्हाण, सुमित तारापूरवाला आदी पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टेरिफ लावला, एक्स्ट्रा टॅक्स लावला. पण आपल्या भारतामध्ये अशा मला वाटतं नव्याण्णव टक्के अशा गोष्टी तयार होत आहेत ज्या आपण विकत घेऊ शकतो, त्याच्यावर आपण घेऊ शकतो. आणि म्हणून स्वदेश आपण माझी माता बहिणी, मी सर्वप्रथम ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला त्या सगळ्यांचा मी विशेष करून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांचे खूप खूप आभार सुद्धा व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आजचा जो
श्री भगवान सिंग पाटील सेवानिवृत्त प्राध्यापक आहे, यांनी सुद्धा अतिशय चांगलं असं काम शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मी सन्माननीय आमदार हरिश्चंद्र भोईर सर यांना विनंती करतो की आपण पाटील सरांचं उचित असा सन्मान करावा. झहीर अलीम शेख पत्रकार हे सुद्धा या भागामध्ये अतिशय पत्रकार म्हणून अतिशय चांगलं काम करतात. मी सन्माननीय खासदार डॉक्टर हेमंत सावरा साहेब यांना विनंती करतो की आपण झहीरभाईंचं उचित असा सन्मान करावा. काशीनाथ वाजे धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात. मी सन्माननीय आमदार हरिश्चंद्र भोईर सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा उचित असा सन्मान करावा. सुरेश तोतारणे सुरेश तोतारणे सुद्धा धार्मिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात. मी सन्माननीय खासदार साहेबांना विनंती करतो की आपण तोतारणे साहेबांचा आपल्या शुभ हस्ते उचित असा सन्मान करावा. ॲडव्होकेट श्री हितेंद्र चोथे विधितज्ञ जितेंद्र चोथे. ॲडव्होकेट स्वप्नील महाले.